मी advocate तातीराव जाधव. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय nashik यांना संविधान सन्मान वकील समितीतर्फे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. लडाखमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचा तर आम्ही पूर्णपणे जाहीर निषेधच करतो, कारण असे प्रकार घडायला नाही पाहिजेत. परंतु ज्या सोनम वांगचुकनी या देशाच्या भल्यासाठी आणि भवितव्यासाठी जे काम केलेलं आहे त्या कामाचा विचार न करता इथल्या सरकारनं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सोनम वांगचुक यांची अटक घडून आणलेली आहे, केवळ स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी. तिथला जो युवक आहे ऑलरेडी या सरकारच्या विविध नीतींना, योजनांना अत्यंतपणे कंटाळून गेलेले होते. तिथल्या बेरोजगारीला असेल किंवा तिथल्या महागाईला असेल कंटाळून गेलेले होते. मात्र सोनम वांग-, वांगचुक हे देशाच्या भवितव्यासाठी नेहमीच काम करत आलेले आहेत आणि त्यांना चिरडण्यासाठी, त्यांचं आंदोलन बंद पाडण्यासाठी अशा प्रकारचं त्यांना बेकायदेशीर अटक करण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे आम्ही अशा इलिगल पद्धतीने केलेल्या अटकेचा संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. त्यांनी तात्काळ सोनम वांगचुक यांना सोडावा, अन्यथा संपूर्ण देशामध्ये वकील बांधवांच्या वतीनं आंदोलनं करण्यात येतील, याची नोंद सरकारने घ्यावी.